उडान योजनेत राज्यातील आणखी 5 शहरांचा समावेश करा अशी मागणी करण्यात आलेली आहे. राज्य सरकारनं केंद्राकडे ही मागणी केली आहे. भारती सहस्रबुद्धे आपल्या प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. भारती, कुठली ती 5 शहरं आहेत ज्या शहरांचा समावेश करावा अशी मागणी राज्याने केली आहे?
विलास, आपल्याला माहिती आहे की 2 दिवसापूर्वीच केंद्र सरकारतर्फे ही उडान योजना जाहीर केली गेली, ज्यात जळगाव, नांदेड, कोल्हापूर, सोलापूर आणि नाशिक या 5 शहरांचा समावेश केला गेला, जिथून आता विमान प्रवास सुरू होणार आहे मुंबईसाठी, पुण्यासाठी आणि हैदराबादसाठी. मात्र तू जर बघितलंस तर यामध्ये विदर्भातल्या एकाही शहराचा समावेश नाही, तसंच कोकणातल्या कुठल्या शहराचा समावेश नाही. त्यामुळे आता राज्य सरकार केंद्राकडे मागणी करणार आहे की आणखीन 5 शहरांचा या उडान योजनेत समावेश करा आणि त्यात अमरावती, गोंदिया, शिर्डी, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 5 शहरांचा समावेश करावा, जेणेकरून विदर्भातले जे टायर 2 सिटीज आहेत, म्हणजे छोटे शहर आहेत नागपूर वगळता, तिथे सुद्धा एअर कनेक्टिव्हिटी होईल.
बर.
आणि आपल्याला माहिती आहे की सध्या राज्य सरकार मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत आहे ते कोकणातलं पर्यटन वाढवण्याच्या दृष्टीने, आणि म्हणूनच रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या शहरांचाही समावेश करावा अशी मागणी केली जाणार आहे. आपल्याला माहिती आहे की शिर्डी हे एक महत्वाचं देवस्थान झालेलं आहे, तिथे मोठ्या प्रमाणात लोक येतात, त्यामुळे त्याचाही समावेश करण्याची मागणी होणार आहे.
बरोबर,
विलास.
नक्कीच. तेव्हा ही जर मागणी पूर्ण झाली तर खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या अगदी खेड्यापाड्यातले लोकसुद्धा विमानानं प्रवास करू शकणार आहेत. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.